नॅशनल बुक ट्रस्ट आयोजित हे पुणे फे बुक फेस्टिवल आज या ठिकाणी आयोजित केलेलं आहे पुण्याच्या फर्ग्युसन महाविद्यालयाच्या भव्य अशा प्रांगणामध्ये. आणि खऱ्या अर्थाने पुण्याच्या फर्ग्युसन महाविद्यालय एक ऐतिहासिक आणि राष्ट्रीय वारसा आहे. बाळ लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी सुरू केलेल्या या कॉलेजच्या म्हणजे ह्या अ, ज्ञानमंदिरामध्ये हे पुस्तक महोत्सव भरतोय आंतरराष्ट्रीय दर्जाचा. त्यामुळे या पुस्तक महोत्सवाला एक वेगळी उंची प्राप्त झालेली आहे. मी या ठिकाणी आलो, सकाळपासून आम्ही फिरतो आहोत. अनेक अ, पुस्तकांचे स्टॉल्स आम्ही बघितलेत, अनेक पुस्तकं वाचली, बघितली आणि अजूनही आम्हाला ते वेळ कमी पडतोय. इतक्या म, सुंदर प्रमाणामध्ये याचं आ- आयोजन केलेलं आहे, नियोजन केलेलं आहे. अनेक अ, भारतातील, महाराष्ट्रातील प्रमुख प्रकाशक या ठिकाणी पुस्तकं उपलब्ध करून दिलेली आहेत. ऐतिहासिक आहेत, अ, वैज्ञानिक आहेत, कथा कादंबऱ्या आहेत, लहान मुलांसाठी स्पेशल सेक्शन आहेत, महिलांसाठी आहे, आरोग्यविषयक आहेत, राजकीय आहेत, सामाजिक आहेत, कथा कादंबऱ्या, कविता संग्रह, नाट्यसंग्रह, म्हणजे खजाना आहे, साहित्याचा खजाना या पुस्तक महोत्सवामधनं आम्हाला अनुभवायस मिळाला. मी निश्चितच या संपूर्ण पुस्तक महोत्सवाचे सन्माननीय आयोजक राजेश पांडे सर आणि त्यांची संपूर्ण टीम, त्यांचा संपूर्ण संच आणि ते प्रत्येक राबणारा कार्यकर्ता आहे, दिवस रात्र या बुक फेस्टिवल यशस्वी होण्यामागे अतिशय अ, मेहनत घेत आहे, कष्ट करत आहेत, या सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो. माता सरस्वती देवी या सगळ्यांना नेहमी अशीच प्रसन्न राहो आणि आपल्या महाराष्ट्राला हा जो अ, साहित्याचा वारसा आहे, सांस्कृतिक वारसा आहे आणि विज्ञानाचा आणि ज्ञानाचा भंडाराचा वारसा आहे, हा भंडाराचा वारसा असाच या अशा उपक्रमांच्या द्वारे प्रत्येक मराठी माणसाच्या मनात अधिकाधिक सुदृढ होत जाईल, अधिकाधिक विशाल होत जाईल, त्याच्या कक्षा आपल्या विशाल अ, जगाच्या बाहेर निघून जातील, असं माझं प्रांजळ मत या ठिकाणी महोत्सवामध्ये फिरल्यानंतर मला व्यक्त करावंसं वाटतं. पुन्हा एकदा सगळ्यांचं अभिनंदन आणि आभार. धन्यवाद.